मंचर Nagar Panchayat निवडणुकीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ प्राची आकाश थोरात यांनी तेरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी मंचर येथील काझीपुरा परिसरात प्रचार केला. काझीपुरा भागात सौ प्राची थोरात यांनी घरोघरी जाऊन नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या. त्यांनी प्रत्येक कुटुंबातील सदस्यांची आपुलकीने विचारपूस केली आणि त्यांच्या स्थानिक समस्या व अडचणी जाणून घेतल्या. युवा आणि उच्चशिक्षित उमेदवार स्वतःहून घरी येत असल्याने नागरिकांनीही त्यांच्याशी मनमोकळेपणाने संवाद साधला. यावेळी सौ प्राची थोरात यांनी नागरिकांना कळकळीचे आवाहन केले. त्या म्हणाल्या, मंचर नगर पंचायतीच्या निवडणुकीत तुम्ही मला नगराध्यक्ष पदासाठी प्रचंड बहुमताने विजयी करा. मी तुमच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध आहे. सौ प्राची थोरात यांच्या प्रचाराला त्यांचे सासरे संजय थोरात यांनी अनेक वर्षांपासून केलेल्या विकास कामांचे मोठे पाठबळ मिळत आहे. संजय थोरात यांनी अनेक वर्षांपासून मंचर शहरात अनेक विकास कामे केली आहेत. विशेष म्हणजे त्यांनी आपल्या कार्यालयातून अनेकांची वैयक्तिक कामेही मार्गी लावली असून त्यांच्या जनसंपर्काचा फायदा प्राची थोरात यांना होत आहे. त्यांच्या या आव्हानाला नागरिकांनीही सकारात्मक प्रतिसाद दिला. अनेक नागरिकांनी त्यांना आशीर्वाद देत आम्ही तुमच्या सोबत आहोत असा शब्द दिला, ज्यामुळे प्राची थोरात यांच्या विजयाच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.